नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजमधले जे काही सर्व प्रॉब्लेम आहेत म्हणजे शोल्डर उतरणे, शोल्डर पुढे येणे आणि मुंड्यामध्ये या इथे घोळ येणे आणि ब्लाऊज पहा इथून वर उचलतो, तर त्यासाठी काय काय करायचं आहे हे आज आपण सर्व डिटेलमध्ये एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहे. म्हणजे ब्लाऊजचे जे काही सर्व प्रॉब्लेम असतील ते तुमचे दूर करण्याचा मी या इथे प्रयत्न के करणार आहे. तर या इथे हा जो बॅक पार्ट मी स्टिच केलेला आहे पहा, हा थर्टी सिक्स सिक्स साईजचा आहे, म्हणजे छत्तीस साईजचा आहे. तर पहा, मी ज्या पद्धतीने आकार सांगते त्या पद्धतीने तुम्ही मुंड्याला आकार द्यायचा. तर पहा इथे एकदम सुंदर असा कसा आकार आलेला आहे. इथे सुद्धा पहा हे तिरकं वगैरे कुठे झालेलं नाही. टक्स व्यवस्थित द्या, म्हणजे काय होईल तुमचं ब्लाऊज जे आहे ते मागून उचलणार नाही. तर या ब्लाऊजचं मी तुम्हाला कटिंग दाखवते. तर पहा मी फक्त ड्राफ्टिंग करून दाखवणार आहे तुम्हाला कुठे काय प्रॉब्लेम येतो, त्यासाठी काय करायचं आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मध्ये आधी कुठेही स्किप करू नका. ब्लाऊजची उंची आहे या तेरा इंच, यामध्ये मी एक इंच प्लस करणार आहे. आता तुमच्या ब्लाऊजची उंची या इथे चौदा इंच सुद्धा असू शकते, पंधरा इंच असू शकते. तुमची जशी उंची असेल ब्लाऊजची त्याप्रमाणे तुम्ही घ्या. इथं उंचीचं मार्किंग झाल्यानंतर आता या इथे सर्वात पहिल्यांदा शोल्डर, तर दहा इंच गळा आहे. तर तुम्ही नॉर्मली म्हणजे अडीच इंच जेव्हा रुंद ठेवत असाल गळा खालून तर त्यावेळेस शोल्डर जे आहे साडेपाच इंच घ्यायचं. पण याच्यापेक्षा तुम्ही जर ब्रॉड केला गळा तर तीन तीनसाठी सुद्धा साडे ती साडेपाच इंच चालू शकतो. परंतु चार इंच, साडेतीन इंच, साडेचार इंच जेव्हा तुम्ही खूप ब्रॉड करता त्यावेळेस मात्र तुम्ही ते शोल्डर कमी घ्यायचं. तर आता हे रेग्युलरमध्ये आपण माप वापरतो, दहा इंचाचा गळा असतो आणि जास्त जेव्हा ब्रॉड करत नाही तर त्यावेळेस आपण किती शोल्डर घेतो, साडेपाच. जेव्हा तुम्ही या पद्धतीने पहा इथे या पद्धतीने खालच्या साईडने तुम्ही ब्रॉड करता त्यावेळेस मात्र पाच इंच शोल्डर घ्या, साडेपाच, अजून एकदा साडेपाच. इथं मुंड्याचं मार्किंग करून घेऊया आधी सहा.
ठीक आहे. तर आता छातीचा चौथा भाग करायचा आहे. छत्तीस साईज आहे तर त्याचा चौथा भाग होतो नऊ आणि याच्या पुढे हे दीड इंच शिलाई मार्जिन, तीस कंबर, त्यामध्ये एक इंच शिलाईसाठी टक्ससाठी आणि हे पुढं दीड इंच शिलाई मार्जिन. आता तुमचं शोल्डर जर उतरत असेल, आता सर्वात पहिल्यांदा मी काय सांगितलं, जर तुम्ही या इथे साडेतीन चार इंच तुम्ही जेव्हा ब्रॉड घेतलात आणि साडेपाच इंच जर शोल्डर घेतलं तर तुमचं शोल्डर जे आहे ते उतरणार आहे. तर त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, शोल्डर कमी करायचं आहे. हे झालं पहिलं कारण. दुसरं म्हणजे गळ्याची रुंदी. गळ्याची रुंदी सुद्धा तुम्हाला काय घ्यायची आहे, एकदम कमी घ्यायची आहे. आता या इथे साडेपाच इंच शोल्डर आहे म्हणून मी सव्वा दोन इंच गळ्याची रुंदी घेणार आहे. जर तुम्ही या इथे पाच इंच शोल्डर घेतलं तर गळ्याची रुंदी फक्त तुम्ही दोन इंच घ्या. तर मी या इथे हे पहिलं शोल्डर किती घ्यायचं हे सांगितलं, परत दुसरं गळ्याची रुंदी सांगितलं, दहा इंच गळा आहे, साडेदहा इंचावरती मार्किंग करायचं आणि परत इथून मी पहा जास्तीत जास्त तीन इंच, कारण आपण साडेपाच इंच शोल्डर घेतलेलं आहे. थोडी लाईन आपली तिरकी गेली आतमध्ये, तर आपण या पद्धतीने गळ्याला आकार द्यायचा आहे. तर गळ्याला आकार दिल्यानंतर पहा काय करायचं, अगदी पाव इंच. हे जे काही मी पॉइंट सांगत आहे ते अगदी काळजीपूर्वक पहा आणि हे पॉइंट जे आहेत ते तुम्ही तुमचे ब्लाऊज कटिंग करताना फॉलो करा, म्हणजे काय बदल वाटतोय तुमच्या ब्लाऊजमध्ये हे तुम्हाला नक्कीच समजेल. तुम्ही जर सारखं सारखं ब्लाऊज स्टिच करत असाल, शिवत असाल तर तुम्हाला नक्कीच बदल जाणवेल. आता इथे अगदी पाव इंच शोल्डर असं डाऊन करायचं आहे. पहा जास्त डाऊन करू नका, मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगते जास्त डाऊन करू नका, नाहीतर इथे मुंड्याचा आकार जो आहे तो असा तिरका, असा हे इथलं हे टोक जे आहे ते काय होतं असं बाहेर पडल्यासारखं होतं या पद्धतीने, आणि मुंड्याचा शेप जो आहे तो पूर्ण बिघडतो. इथे एकतर आपण राऊंड घेतलेला असतो आणि तो राऊंड परत कसा होतो, असा येऊन असा गोल येऊन असा बाहेर पडतो आणि कट करून काढायला लागतं. तर ते कट करून काढण्यामध्ये परत शोल्डरची पट्टी कमी होते आणि आकार सुद्धा बदलतो मुंड्याचा, मुंडा घेर वाढतो. तर ते होऊ नये म्हणून पहा इथे डाऊन करा, पण फक्त पाव इंच डाऊन करा, जास्त त्याच्यापेक्षा डाऊन करू नका. यामुळे काय होईल, तुमचं शोल्डर जे आहे ते उतरणार नाहीत. मग शोल्डर उतरू नये म्हणून आपण हे तीन बदल केले. एक शोल्डरमध्ये या पद्धतीने ब्रॉड घेत असाल तर शोल्डर कमी घ्यायचं. दुसरं काय सांगितलं, गळ्याची रुंदी. गळ्याची रुंदी तुम्ही काय करायची आहे, कमी ठेवायची आहे. तिसरं कारण काय सांगितलं, शोल्डर उतरू नये म्हणून पाव इंच फक्त या इथे आपण डाऊन करायचं आहे. आता मुंड्याचे आकार कसे द्यायचे हे पाहूया. आता दुसरा प्रॉब्लेम तुमचा काय होतो, मुंड्यामध्ये घोळ येतो, तर त्यासाठी आकार कसे व्यवस्थित द्यायचे. इथून मी सव्वा इंचावरती घेतलं. सर्व साईजमध्ये मी सव्वा इंचच वापरते, कोणतीही मोठी साईज असो किंवा छोटी साईज असो. आणि पुढील मुंड्याला आकार देण्यासाठी पाऊण इंच घेते, झिरो पॉईंट सेवन फाय इथपर्यंत. पहा हे पाऊण इंच आहे. सर्वात पहिल्यांदा मी तुम्हाला बाहेरचा मुंडा जो असतो म्हणजेच पाठीमागचा तो तुम्हाला आकार देऊन दाखवते. आता या इथे सहा इंच मुंडा आहे पूर्ण, तर मध्य करायचा. मध्य केल्यानंतर आता ही छत्तीस साईज आहे म्हणून आपण इथं अर्धा इंच आतमध्ये यायचं. आता या इथे हा पॉइंट किती वरती घ्यायचा हे सुद्धा मी तुम्हाला सांगते, जेणेकरून तुमचा मुंड्याला आकार एकदम परफेक्ट गोल येईल आणि तुम्हाला मुंड्यामध्ये कुठेही घोळ येणार नाही. बत्तीस, चौतीस आणि छत्तीस मध्ये अर्धा इंच घ्यायचं आणि अडतीस, चाळीस मध्ये झिरो पॉईंट सेवन फाय पाऊण इंच घ्यायचं आणि बेचाळीस, चव्वेचाळीस या साईजसाठी इथं जे हे अंतर आहे ते सव्वा इंच, वन पॉईंट टू इथून इथपर्यंत. याने काय होतं, आकार जो आहे तो पहा मुंड्याचा एकदम परफेक्ट असा येतो. ज्यांना मुंड्याला आकार द्यायला जमत नाही त्यांनी ही ट्रिक वापरा, एकदम सुंदर आकार जमतात. पहा इथे मुंड्याजवळ अर्धा इंच खाली जायचं, इथे फिटिंगची लाईन आहे, इथे तुम्हाला इथे पहा हा मी पॉईंट घेतला अर्धा इंच खाली, तिथे अर्धा इंच खाली जायचं. आकार देताना कसा द्यायचा, एक पाऊण इंचापर्यंत तुम्ही स्ट्रेटमध्ये या, म्हणजे सरळ सरळ आल्यानंतर आपल्याला हा मुंड्याला आकार द्यायचा आहे. पहा बरोबर राऊंड असा आला. या पॉइंटवरती आणल्यानंतर असं ह्या पॉइंटवरून डायरेक्ट खाली असं डाऊन करायचं. तर पहा मुंड्याचा आकार एकदम सुंदर आला. आणि इथे डाऊन केल्यामुळे काय होतं, एवढा कपडा कट होऊन निघतो आणि मुंड्यामध्ये घोळ येत नाही. प्लस इथे राऊंड एकदम व्यवस्थित आल्यामुळे सुद्धा मुंड्यामध्ये काही प्रॉब्लेम येत नाही. आतला मुंड्याला पहा इथून अर्धा इंचावरती पॉइंट द्या, पहा इथून अर्धा इंच.
आता फक्त अर्धा इंचच आतमध्ये या, तुम्ही जास्त आतमध्ये येऊ नका. इथे तुम्ही जास्त आतमध्ये आला तर इथं सुद्धा गॅप वाढेल. इथं फक्त पाव इंच शिल्लक राहिलं पाहिजे अंतर. जर तुम्ही पाऊण इंच इथं अंतर घेतलं मुंड्याला पुढच्या आकार देताना तर पुढचा मुंडा जो आहे तो असा खेचल्यासारखा होईल, खेचल्यामुळे परत तिथं गुढी पडते, रिंकल्स आल्यासारखं होतं. तर त्यासाठी आपल्याला इथे फक्त पाव इंच, पहा इथे पाव इंचच अंतर राहिलं पाहिजे. पाव इंचावरती तुम्ही इथे नाही व्यवस्थित घेतलं तरी चालेल, इथं पाव इंचावरती एक पॉईंट द्यायचा आणि एक सरळ तिरकी लाईन ओढून घ्यायची आणि हा जो आकार आहे तो या पद्धतीने द्यायचा. तर किती परफेक्ट असे मुंड्याचे आकार आलेत पहा. या पद्धतीने तुम्ही मुंड्याला आकार द्या. आता दुसरं कारण म्हणजे काय होतं, ब्लाऊज तुमचा मागून उचलतो. तर तो का उचलतो, तर इथे टक्स टक्स तुम्ही व्यवस्थित नाही दिला. आता या इथे मी किती घेतलेला आहे, साडेचार इंच, आणि उंचीला सुद्धा मी साडेचार इंचच टक्स घेणार आहे. आणि आपण मार्जिन किती घेतलेलं आहे, एक इंच टोटल शिलाई मार्जिन मिक्स केलेलं आहे. तर ते इथे दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच घ्यायचं आणि टक्स द्यायचा. जर तुम्ही इथे कमी टक्स दिला आणि लूज सोडलं, इथपर्यंतच फक्त टक्स घेतला, हे बाकीचं जे अंतर लूज राहत असतं ते कंबर त्यामुळे लूज होते आणि परत हा भाग जो आहे तो उचलला जातो. तर त्यासाठी व्यवस्थित टक्स देणं सुद्धा गरजेचं आहे आणि पुरेपूर उंची सुद्धा ब्लाऊजची घेणं गरजेचं आहे. कस्टमरची हाईट किती आहे पाहायची आणि त्यानुसारच आपल्याला ब्लाऊजची जी उंची आहे ती ठेवायची आहे. आता दुसरा प्रॉब्लेम म्हणजे तुमचा काय होतो, ब्लाऊज असा तिरका होतो. पहा हा टक्स दिल्यानंतर हा जो भाग आहे तो असा तिरका जातो या पद्धतीने. तर तो तिरका जाऊ नये म्हणून काय करायचं, आपली ही ही सरळ लाईन आहे पहा ही, आणि ह्या आपण आता असा तिरका होतो हे दाखवलेलं आहे. तर या सरळ लाईनीच्या वरती अर्धा इंच इथे पॉईंट द्यायचा आणि इथून एक अशी तिरकी लाईन ओढून घ्यायची. याने काय होतं, इथे टक्स दिल्यानंतर हा कपडा जो आहे तो असा खाली जातो आणि असा सरळ बनतो, त्यामुळे तुमचा तिथला भाग सुद्धा तिरका होणार नाही. तर या इथे मी सर्व प्रॉब्लेम तुमचे दूर करण्याचा प्रयत्न या व्हिडिओमध्ये केलेला आहे. आणखीन काही तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्कीच ते तुमचे जे काही प्रॉब्लेम असतील ते दूर करण्याचा प्रयत्न करीन. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.